सो गाईज, तुम्हाला पण जर यायचं असेल उज्जैनला आणि तुम्हाला माहित नाही उज्जैनला कसं जायचं, काय करायचं, तर हा ब्लॉग तुमच्यासाठीच आहे. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण की ह्या ब्लॉगमध्ये सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे.
आता नाही, आता
Welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आज आपण फायनली चाललोय उज्जैनला. मी आणि अभिषेक आहे. आम्ही आता आहोत नेरूळला आणि नेरूळवरनं आता आम्ही चाललोय पनवेलला, कारण की आपली जी ट्रेन आहे ती पनवेलवरनं आहे. सो तुम्हाला पण जर यायचं असेल उज्जैनला तर कसं यायचं, काय असेल, जर तुम्हाला माहिती नसेल तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण की ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. आपण कसं जाणार आहे, कुठली ट्रेन असणार आहे, ट्रेनचं तिकीट काय असणार आहे, आपण इथनं उज्जैनला गेल्याच्या नंतर तिथून आपण रूमपर्यंत कसं पोहोचणार आहे, सो ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. सो गाईज, फायनली आता आम्ही पोहोचलोय पनवेलला आणि अजून आमची ट्रेन 1 तास लेट आहे. बघू किती वाजता, 12चा टायमिंग, 11:20ची ट्रेन होती, पण आता तिचं टायमिंग चेंज होऊन 12:13ची दाखवते. सो ह्या ट्रेनची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पहिली देतो. ही ट्रेन आहे, ट्रेनचा नंबर तुम्हाला सांगतो, 09303 ट्रेनचा नंबर आहे. सो ही ट्रेन पनवेलवरनं स्पेशल ट्रेन आहे. पनवेलवरनं आता ही निघेल उज्जैन जंक्शनसाठी. अजून बांद्रा, मुंबई सेंट्रल या ठिकाणावरनं पण खूप ट्रेन आहेत उज्जैनसाठी. सो गाईज, तुम्ही बघू शकता आता आपण जी ट्रेनचं तिकीट जी बुक केले ती स्पेशल ट्रेन आहे. 2 मिनटं थांबा, हां दाखवा अभि.
Doctor Ambedkar Nagar special fare special,
Doctor Ambedkar Nagar special fare AC special,
आणि ती फक्त आणि फक्त ट्युजडेला असते वीकली,
आणि ती फक्त मंगळवारी असते वीकली, आणि पूर्ण AC train आहे.
आणि पूर्ण AC train,
तिला कुठलेही स्लीपर कोच नाही आहे की जनरल डब्बा नाही आहे.
कोचेस नाही, जनरल.
सो गाईज, आणि आता जी ही ट्रेन आहे त्या ट्रेनचा तुम्हाला तिकीटची प्राइस सांगतो. आम्ही जे तिकीट बुक केलेलं आहे ना ती पूर्णपणे 3 टायर AC train आहे, पूर्णपणे स्पेशल ट्रेन आहे. आणि ह्या ट्रेनचं तिकीट तुम्ही बघायला गेलात तर एकाचे 1400 रुपये तिकीट आहे. आम्ही थोडं लेट तिकीट काढलं म्हणून 1400 रुपये आम्हाला दाखवले, दोघांचे झाले 1400 1400च्या हिशोबाने, त्यामुळे 1400 रुपये तिकीट आहे. तुम्ही जर आधी जर तिकीट काढलं असतं तर खूप स्वस्त पडली असती. तर तुम्ही जर बघायला गेलात बँड्रावरनं पण ट्रेन सुटतात उज्जैन जंक्शनसाठी, मुंबई सेंट्रलवरनं पण ट्रेन सुटतात उज्जैन जंक्शनसाठी. सो त्यांचे तुम्ही ट्रेन जेवढे तिकीट लवकर काढाल ना तेवढे तुम्हाला स्वस्त दरात तुम्हाला या ट्रेनचं तिकीट भेटून जाईल. पण आम्ही ही जी स्पेशल ट्रेनचं तिकीट काढलं त्यामुळे या ट्रेनचं प्राईस 1400 रुपये आम्हाला भेटून गेली. सो गाईज, फायनली आमची ट्रेन आलेली आहे. मागं बघू शकता माझ्या ट्रेन आहे. सो आता फक्त आपल्याला ट्रेनची सीट बघावी लागेल, कुठे आहे, काय येणार आहे ते. सो बघू आता. सो गाईज, फायनली आपली ट्रेन आहे, हे बघा.
फुल एकदम
43 45
AC.
हे बघ.
सो गाईज, फायनली आपण ट्रेनमध्ये बसलो. ही ट्रेन आहे आपली आणि ही एक 45 आणि 46 ही आपली सीट आहे. आणि तुम्ही स्वच्छता बघू शकता, एक नंबर स्वच्छता वगैरे एक नंबर आहे. आणि हे चार्जिंग पॉईंट वगैरे हे आरसा आहे. सो फायनली ट्रेन आलेली आहे. सो गाईज, मी आणि अभि अख्खी ट्रेन फिरून आलो. आमचा B2ला नंबर होता आणि आम्ही गेलेलो B16ला. सो अख्खी ट्रेन फिरत आलोय आम्ही, कारण की आम्ही जिथं बसलो आहे तिथं आहे ना कोणतरी, म्हणजे ते ग्रुपने आलेत लोक. सो त्यांची दोन सीट आहेत ना, ते B16ला आहेत आणि आमची जिथं सीट आहे ती B2ला आहे. सो आम्हाला ते बोलले की तुम्ही B16ला जर गेलात, त्यासाठी आम्ही B16ला बघायला गेलेलो. अभि अख्खी वरून खालून ट्रेन पालती घातली आपण. सो आता आम्ही परत चाललो आहे आमच्या जागेवर. सो आम्ही त्यांना सांगू की भाई तिकडे लेडीज आहेत, त्यामुळे आम्हाला ॲडजस्ट नाही होऊ शकणार. सो तुम्ही तुमचं ॲडजस्ट करा, कारण की जोपर्यंत TC येणार नाही तोपर्यंत.
काहीच करू शकणार
हां, काकाने बोलले संपला विषय.
हो.
एक्सक्यूज मी, जरा 2 मिनटं जायला.
हे बघा ना, मलाही तिकडे जायचं, B7ला जायचं.
काकांना पण B7ला जायचं आहे.
जरा एक मिनिट. माझी एक सीट तिकडे दिली, चार सीट इकडे आल्या.
त्या पोरांचं पण तसंच झालं आहे.
B2ला चार आहेत माझ्या.
हा ना, अच्छा.
बाबा तिकडे आले, आजोबा तिकडे गेले ग्राउंडला.
<laughs> सो आता आम्ही चाललोय. ते पण सीटचा तेच झोल झालाय की त्यांचे पण अर्धे सीटा तिकडे राहिल्या, अर्ध्या सीटा इकडे राहिल्या. त्यामुळे काकांना पण आम्ही आमच्या सोबतच घेतलेली आहे.
आमच्यासोबत अख्खी ट्रेन पालथी करून आले.
त्यांना आमच्यात घेऊन टाकली. आम्ही अख्खी ट्रेन फिरलो, त्यांना पण अख्खी ट्रेन फिरवली, काय प्रॉब्लेम नाही.
आता मला युट्यूबचे सिंगर आहेत.
काका यूट्यूबचे सिंगर आहेत. काकांचा पण यूट्यूबला चॅनल आहे. थांबा, आपण बघू, चेक करू 2 मिनिटं. काका, मग एक गाणं होऊन जाऊ द्या. काका, एक गाणं होऊन जाऊ द्या. काका, एक गाणं होऊन जाऊ द्या. असू दे, त्याला काय होतंय? एक गाणं, एक गाणं, एक गाणं.
आता नाही, आता नाही.
आमच्याकडे माईक पण आहे.
हा? आता नाही.
होऊन जाऊ द्या.
माझं गाणं यूट्यूबला आप्पा आरजी म्हणून चॅनल आहे माझा. त्याच्यात साईबाबाचं एक हिंदी गाणं मी आताच एक वर्ष झाले म्हणून प्रयत्न केला आहे. जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा.
एक एक नक्की लाईक करा, शेअर करा.
ओम साई साई बाबा ओम साई ओम साई ओम साई. चलो रे चलो, चलो रे चलो, चलो रे चलो साई की शिरडी में. चलो रे चलो, चलो रे चलो, चलो रे चलो साई की शिरडी में, साई की शिरडी में, बाबा की शिरडी में, साई की शिरडी में, बाबा की शिरडी में. चलो रे चलो, चलो रे चलो, चलो रे चलो साई की शिरडी में. धन्यवाद.
Thank you काका, thank you so much. आमच्या
अरे रस्त्यावर चालताना तुम्ही माझ्याकडे सिंगिंग करून घेताय.
पाहिजे ना,
मग मी स्टुडिओला असतो तर कसं तुम्हाला वाटेल?
कलेला दाद दिली पाहिजे आपण. काय यूट्यूबचं नाव का तुमच्या यूट्यूब चॅनलचं?
अप्पा RG.
Okay. So guys, आता आम्ही 3 टायरचं तिकीट बुक केलेलं का, तर आम्ही ती रील बघितली होती. कुठली रील होती ती?
येऊन
TC येतो आणि ते हातपाय दाबून देतो, नंतर काय धुवायला मदत करतो.
काय
ती रील बघून आम्ही 3 टायरची तिकीट बुक केलं.
1500 रुपये,
किती रुपये?
1500 रुपयाला तिकीट बुक केलंय. हाऊस होती महाराजची आमच्या.
कारण की ते TC आम्ही रील बघितलेली की तो TC येतो, हातपाय दाबून देतो, काहीतरी करतो, अंगावर देतो, उशाला देतो. त्यामुळे आम्ही ती तिकीट बुक केली. पण जवळजवळ आम्ही अर्धा पोचलो, आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलो, TCचा काही पत्ता नाही.
ट्रेनला काय होण्याच्या अगोदर
ढुंकून फिरून फिरकून बघायला पण नाही आलाय, अजून बघायला नाही आला TC.
अजून पण नाही आला. म्हणजे या ट्रेनमध्ये येण्याचा फायदा आहे तुमचा, तुम्ही डायरेक्ट पण येऊ शकता.
काहीच बोल नका गाईज, असं काय करू नका. तुम्ही तुमची ticket
AC train आहे, बॅग दाखव. एसी ट्रेन आहे, दंडे मारतील तुम्हाला याच्यात जर बसले तर.
कन्फर्म तिकीट असेल तरच या, नाहीतर गप घरी बसा, काय विषय नाही. हे बघा,
वेगळं असते बाय, तुला नाही माहिती काय विषय असतो.
3 टायरचा ना तो TC कधी येणार आहे?
मी काय रे थोड्या वेळाने झोपल्यानंतर उठवायला ये, तो त्याची त्याची सेवा करायला आणि निघून जाईल. आणि जर काय झालं, पोलिस तर उभेच आहेत गेटवर, तू बघितले असते किती पोलीस आहेत. काय झालं तर येतील आपल्याला सांगायला. आता कुदायची वेळ झाली,
इथं आपलं बेड आपल्याला आवरायला लागतंय आणि तुटकू TC कुठून येणार आहे?
कुदायची वेळ झालेली आहे.
पांढरं कापड रेडीच आहे, फक्त आपल्याला अंथरून न्यायची बाकी आहे.
डायरेक्ट याच कपड्यात घरी आणि मित्र सॉंग लावतील, मित्र सॉंग लावतील, कसा नियतीचा.
आयुष्याचा खेळ सारा. बाप रे बाप, काय हार्ड आहे बाई. पण हे बघ ना, हे चुकीचं आहे अरे, असं व्हाईट आणि बीट. त्याने उलट असे कपडे हे द्यायला पाहिजे होते.
काय रंगीबिरंगी?
नाही, ब्लँकेट नाही. नाही, आहेत ब्लँकेट. पण हे कपडे असे व्हाईट टाकतात हे लोक.
ब्लँकेट कुठे?
हे जे हे कार्टन्स आहेत त्याच्यापेक्षा हे याला लावायला पाहिजे. व्हाईट व्हाईट दिले आता याच्यामध्ये काय झालं रस्त्याने म्हणजे झालं, म्हणजे काय गरजच नाही का जाण्याची, याच्यातच कुठं देवाकडे चाललंय बाबा, काय होऊ नको देवा. याला बाबा मी एकटाच आहे. अरे बाप.
So good morning guys, सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही अजून ट्रेनमध्येच आहे. अभि झोपलाय, बघू आता, कारण की ट्रेन खूपच लेट आहे. माहित नाही किती वाजता पोहोचू, पण 12, 1, 2 तरी, 2 तरी वाजतील कमीत कमी उज्जैनमध्ये पोहोचायला. बघू आता. सो गाईज, ट्रेन 4 तास लेट आहे. 4 तास ट्रेन लेट आहे आणि आम्हाला झोप नाही येत.
लोक झोपले पूर्ण ट्रेन दाखवू कसे झोपले.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय कुठे आहे, रत्नमला आहोत आम्ही आता आणि ट्रेन खूप लेट आहे, त्यामुळे आम्ही आता घेतले पेरू ट्रेनमध्ये खायला. आता रत्नमवरनं किती वेळ लागेल उज्जैनला जायला माहित नाही, सो बघू आता.
आणि येत आहे आमचं पार्सल.
चलो. सो गाईज, आम्ही फायनली पोहोचलोय उज्जैनला आणि आता उतरलो जस्ट ट्रेन मधनं. हे बघा, ट्रेन खूप लेट होती. ट्रेन जवळजवळ आमची 11:20ची ट्रेन होती, तर आज इकडे 12ला पोहोचायला पाहिजे होती, 12 जास्तीत जास्त 1ला पोहोचायला पाहिजे होती, पण आता कमीत कमी वाजले 4 आणि 4 वाजता आम्ही तिने आता आम्हाला उज्जैन जंक्शनला सोडलेलं आहे. काहीच बोलाल. काहीच फायनली आम्ही उज्जैन जंक्शनला पोहोचलेलो आहोत. उज्जैन नगरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सो गाईज, फायनली आपण आता उज्जैनला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण इथून उज्जैनवरनं आपण महाकालेश्वर मंदिराच्या इथं कसं जाणार हे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखवीन. सो हा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.